आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
मोटरसायकल चोरीतील दानोळीच्या दोघांना अटक. जयसिंगपूर येथून चोरीला गेलेली मोटरसायकलसह या दोघांना जयसिंगपूर पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. सागर अजित होगले वय 32 राहणार माळवाडी दानोळी व रमजान मोहम्मद गडकरी वय 27 राहणार पोस्ट ऑफिसजवळ दानोळी यांना जयसिंगपूर पोलिसांनी अटक केली आहे. जयसिंगपूर येथून संजय कुमार धनपाल साखळे यांची 40,000 रुपये किमतीची मोपेड मोटरसायकल चोरीला गेली होती. जयसिंगपूर पोलिसांनी 12 तासात या चोरीचा शोध लावला आहे. चिपरी फाट्यावरून मोटरसायकलसह दोघांना अटक केली. ही कारवाई पोलीस निरीक्षक सत्यवान हाके, पोलीस अंमलदार ताहिर मुल्ला, मोहसिन कुलकर्णी, निलेश भोसले, वैभव सूर्यवंशी, बाळासाहेब गुत्ते, पोलीस पाटील प्रशांत नेचकर यांच्या पथकाने केली.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.